पुन्हा था कर्ज प्राप्त करू शकत नाहीये कर्ज भरू शकत नाही कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटनी त्याला मान्यता दिली आहे याच्यामध्ये दीड लाखापर्यंतच कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आणि दीड लाखापर्यंतच कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे नव्वद टक्के उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत यासोबत ज्या शेतकऱ्यांच कर्जाचं पुनर्गठन झालं ते एकतर थकीत झाले असतील तर पीक कर्जाच्या सवलतीत जातील मध्यम मुदतीच्या कर्जामध्ये जे गेले आहेत ते त्याच्यामध्ये जातील कारण हे कर्ज माफ करत असताना पीक कर्जासोबत टर्म लोन ज्याला आपण म्हणतो मध्यम मुदतीचं कर्ज हे देखील आम्ही या ठिकाणी रद्द करतो माफ करतो त्याच्यामुळे पुनर्गठित थकीत जे आहेत किंवा मध्यम मुदतीत गेलेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी या कर्जमाफीचा उपयोग होणार आहे हा जर आपण हिशोब लावला तर एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरावणार होणार आहे शेतकरी नियमित कर्ज भरतायत त्या शेतकऱ्यांचा देखील हा सवाल असणार आहे की आम्ही नियमित कर्ज भरलं हे आमचं चुकलं का आम्हाला प्रोत्साहन काही मिळणार आहे की नाही आणि म्हणून तोही निर्णय आम्ही घेतला आहे आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पण पंचवीस हजार कमाल मर्यादा इतकं आम्ही पर अनुदान हे जमा करणार आहोत आणि आता जे शेतकरी तीस जून पर्यंत कर्ज भरतील त्यांनी ते तर तेवढं ते कर्ज कमी भरलं तरी देखील त्यांना ते अनुदान थेट ते त्यांच्या ते खात्यामध्ये तात्काळ हे आम्ही देण्याची व्यवस्था करू किंवा बँकांची आम्ही त्या संदर्भात टायअप करून तेवढे पैशाची हमी राज्य सरकार घेईल खरीपाचा हंगाम आल्यानंतर त्याच्याकडे इतके पैसे नसतात त्याची एवढी बचत कधीच नसते की तो पुन्हा दब्यानं खरीपा करता जी काही त्याला बियाणं आहे त्याला फर्टिलायझर घ्यायचा आहे त्याला काही पेस्टिसाइड घ्यायचे आहेत जे काही त्याला इनपुट घ्यायचे आहे हे तो घेऊ शकेल इतकी बचत अनेक वेळा शेतकऱ्यांजवळ नसते पूर्वीच्या काही आपण आपल्याकडे जे पिकायचं तेच ठेवायचो तेच पुन्हा पेरायचो आता पिकाची पद्धती बदलली बियाण्यांची पद्धती बदलली सगळ्या गोष्टी मार्केट मधन विकत घ्याव्या लागतात आणि म्हणून मग अशा वेळी शेतकरी हा नातेवाईकाकडनं सावकाराकडनं कर्ज घ्यायचा सा। आणि मग त्या कर्जाच्या फेऱ्यात तो अटकायचा इंग्रजांच्या काळात देखील या संदर्भातली कर्जमाफी झाली आणि अशा प्रकारे जे अडकलेले शेतकरी होते त्यांना सवसाराच्या बाहेर बाहेरण्याकरता त्या काळात देखील कायदा करण्यात आला होता आणि म्हणून मग स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आपल्या या शेतकऱ्याला अशा प्रकारच्या सांगारी सेव्यामध्ये अडकावं लागू नये त्याला इन्स्टिट्युशनल क्रेडिट मिळावं त्याला संस्थात्मक क्रेडिट मिळावं हात उचणे पैसे जसे आपण घेतो तसे हात उचणे पैसे पण ते जर इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून मिळाले तर इन्स्टिट्यूशन त्याची पिळवणूक करणार नाही त्याची जमीन घेऊन घेणार नाही त्याची जमीन जप्त करणार नाही त्याच्या जमिनीचा लिलाव करणार नाही त्याच्या जमिनीचा रजिस्ट्री करून येणार नाही आणि म्हणून त्याला या इन्स्टिट्यूशन मध्ये आणण्याकरता ही पीक कर्जाची पद्धत आपण सुरू केली आणि बघता बघता देशामध्ये दहा लाख कोटी पर्यंत आपण पीक कर्ज देतोय महाराष्ट्रामध्ये एक लाख कोटी पेक्षा जास्त हे पीक कर्ज आपण देतोय पण दुर्दैवाने सातत्याने दुष्काळाच्या फेऱ्यामध्ये आमचा शेतकरी फसल्यानंतर आणि विशेषतः महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये जिथे ऐंशी टक्के शेती पूर्ण होऊ आहे आणि ज्या ठिकाणी विशेषतः विदर्भ मराठवाड्यामध्ये मोनोक्रॉप आहे अशा या भागामध्ये एक क्रॉप जर फेल झालं तर हो तो कर्जबाजारी होतो आणि अशा या फेऱ्यामध्ये अडकलेला हा आमचा शेतकरी हा संस्थात्मक कर्ज रचनेच्या बाहेर गेला आणि तो संस्थात्मक कर्ज रचनेच्या बाहेर गेल्यानंतर शेती तर तो करतोच पण मग उधार घेऊन नातेवाईकडनं कडनं मग प्रसंगी आपल्या शेतीचे कागदपत्र घेऊन द्यायचे आणि ती गमवायची आणि म्हणून या शेतकऱ्याला पुन्हा इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीम मध्ये आणायचं अनेक वेळा लोक म्हणतात सातबारा फोडा सातबारा फोरा सात राज्यातले शेतकरी या इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले त्यांना पुन्हा सिस्टीम मध्ये आणणं याचा अर्थ कर्जमाफी आहे पण ते सिस्टीम मध्ये आले फेरा आणि इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीम मधला बाहेर जाण्याचा फेरा हा कुठे थांबलेला नाही आहे आणि म्हणून कर्जमाफी हा एक महत्वाचा उपाय आहे पण त्या उपायावर आपण थांबलो तर शेतकरी कर्जमुक्त होऊ शकणार नाही आणि कर्जमुक्त याचा अर्थ हा नाही की शेतकऱ्यांनी कधी कर्ज घ्यायचं नाही कर्ज पुढे जातोय आणि म्हणून कर्जमुक्तीचा अर्थ असा आहे की त्याच्यात ही सक्षमता निर्माण झाली पाहिजे कि त्याला घेतलेलं कर्ज परत करता आलं पाहिजे आणि म्हणून मी असं समजतो की ही कर्जमाफी हा पहिला टप्पा आहे की ज्या टप्प्यामध्ये क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेलेला शेतकरी संस्थात्मक कर्ज रचनेच्या बाहेर गेलेला शेतकरी त्याचा सातबारा कोरा करून म्हणजे त्याचं जुनं कर्ज फेडून आपण त्याला पुन्हा इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीम मध्ये आणतोय त्याला क्रेडिट वरती करतोय पुन्हा तो कर्ज घेऊन आपली शेती करू शकेल अशा प्रकारची ही व्यवस्था त्याच्याकरता आपण उभी करतोय आपण जर महाराष्ट्राचा या ठिकाणी विचार केला महाराष्ट्रामध्ये साधारणपणे एक कोटी छत्तीस लाख खातेदार कोटी लाख खातेदार शेतकऱ्यांपैकी आपण जर बघितलं तर साधारणपणे एक पेक्षा कमी क्षेत्र असलेले शेतकरी एकोणपन्नास टक्के एक ते दोन हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांची संख्या ही एकोणतीस टक्के अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांची संख्या काढली तर ती महाराष्ट्रामध्ये अठ्याहत्तर पॉईंट पाच टक्के आणि आपण जर या ठिकाणी बघितलं एक कोटी छत्तीस लाख खातेदारांपैकी आतापर्यंत कधी ना कधी कर्ज घेतलेले खातेदार किती तर ते जवळजवळ नव्वद लाख याचा अर्थ शेहेचाळीस लाख खातेदार अशी आहे की ज्यांना कर्जाची आवश्यकता नाही किंवा जे शेती करत नाही किंवा ज्यांना कर्ज घेताच आलं नाही किंवा ज्यांनी केवळ लँड होल्डिंग केलेलं आहे शहरात राहतोय आणि इन्व्हेस्टमेंट म्हणून शेती घेतली आहे अशा प्रकारचे जवळजवळ शेचाळीस लाख खातेदार हे राज्यामध्ये आहेत हे जे नव्वद लाख कधी ना कधी कर्ज घेतलेले खातेदार आहेत आणि प्रतिवर्षीचा जर आपण हिशोब लावला तर साधारणपणे पन्नास लाख बावन लाख छप्पन लाख एवढे शेतकरी कर्ज घेत असतात आणि म्हणून हे कधी ना कधी कर्ज घेतलेल्या नव्वद लाख शेतकऱ्यांचा जर आपण विचार केला तर या नवद लाखापैकी आहे चौवेचाळीस लाख शेतकरी हे इन्स्टिट्युशनल क्रेडिट सिस्टीमच्या बाहेर गेले कधी गेले हे दोन हजार नऊ साली गेले दोन हजार दहा साली गेले दोन हजार अकरा साली गेले दोन हजार